सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आज चोवीस मे वार शुक्रवार दुपारनंतरच्या आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहिती दररोज बघण्यासाठी, घरबसल्या माहिती बघण्यासाठी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, बातमी बघू लगेच, कापसाचे बाजारभाव लगेच बघू. उत्तर भारतात कापूस क्षेत्रात मोठी घट, साडेतीन लाख हेक्टरने क्षेत्र कमी, लागवड पूर्ण. सविस्तर समजून घ्या. जळगाव, उत्तर भारतात कापूस लागवड अपवाद वगळता पूर्ण झाली आहे. यंदा उत्तर भारतातील कापूस लागवडीत मोठी घट दिसत असून क्षेत्र सुमारे साडेतीन लाख हेक्टरने कमी झाल्याची माहिती अभ्यासकांनी दिली आहे. उत्तर भारतातील राजस्थान, पंजाब व हरियाणात मिळून सोळा ते सतरा लाख हेक्टरवर कापूस लागवड केली जाते. मागील हंगामात सुमारे सोळा लाख चोपन्न हजार हेक्टरवर उत्तर भारतातील एकूण कापूस लागवड होती. सर्वाधिक नऊ लाख हेक्टरवर लागवड राजस्थानमध्ये केली जाते. त्यापाठोपाठ हरियाणात सुमारे पाच ते सव्वा पाच लाख हेक्टरवर तर पंजाबमध्ये सुमारे अडीच ते पावणे तीन लाख हेक्टरवर कापूस पीक असते. दरवर्षी एप्रिल अखेरीस उत्तरेकडे लागवड केली जाते. यंदा एप्रिल अखेर लागवड सुरू झाली. पंजाबमधील भाक्रा नांगल व अन्य धरणातून राजस्थान, पंजाब व हरियाणात कापूस लागवडीस कळ मिळत असते, सॉरी बळ मिळत असते. यंदाही वेळेत सिंचनासाठी या प्रकल्पातून पाणी मिळाले असून लागवड वेळेत सुरू झाली व पूर्ण झाली. परंतु यंदाची लागवड सुमारे वीस टक्के कमी झाली असून ती सुमारे तेरा लाख वीस हजार हेक्टरपर्यंत असणार आहे. कापसाऐवजी धान्य व अन्य भाजीपाले पिके याकडे शेतकरी वळलेले आहे. पाच लाख गाठीचे उत्पादन कमी येणार. उत्तर भारत दरवर्षी पन्नास ते बावन्न लाख कापूस गाठीचे, म्हणजे एक गाठ एकशे सत्तर किलो रोज उत्पादन करते. तेथे दरवर्षी सप्टेंबरमध्ये कापसाची आवक सुरू होते. परंतु नव्या किंवा दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात उत्तर भारतात सुमारे पाच ते साडेपाच लाख कापूस गाठीचे उत्पादन कमी येण्याचा अंदाज आहे, अशी माहिती सध्या मिळत आहे. मित्रांनो, वळूया ताज्या मार्केटकडे. जैन कॉटेक्स यवतमाळ या ठिकाणी आज सुपर कापूस त्र्याहत्तर पंच्याहत्तर ते चौऱ्याहत्तरपर्यंत जाताना दिसत आहे. कापूस भाव सात हजार तीनशे ते सात हजार तीनशे पन्नास, सुपर फरतळ सहा हजार सहाशे ते सहा हजार सातशे, फरतळ कापूस पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे. वरोरा माटेली या ठिकाणी आज दोनशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे रुपये हा जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर हिमायतनगर या ठिकाणी चौतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयापर्यंत कापूस जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड एकशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीस रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्नपर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी सहाशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी अठराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.